आपण पाहत आहात Press Media News.
Kalwan तालुक्याच्या पश्चिम भागातील कणाशी इथं डोंगऱ्या देव उत्सवाला थाटामाटात सुरुवात झाली आहे. आदिवासी समाजाचा हा पारंपरिक उत्सव असून तो 5 वर्षातून एकदा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यंदाचा हा उत्सव 5 डिसेंबरपासून सुरू झाला असून तो पुढील 10 दिवस चालणार आहे. डोंगऱ्या देव उत्सव हा आदिवासी समाजाच्या सांस्कृतिक, धार्मिक व आध्यात्मिक एकतेचा अनोखा सोहळा आहे. या उत्सवात सहभागी होणारे आदिवासी बांधव कडक उपवास करतात. जोगवा मागणे, दैनंदिन पूजा, देवकथा, जागरण, पारंपरिक पावरी नृत्य, चोख्या, गड घेणे, भंडारा अशा विविध कार्यक्रमांची रेलचेल असते. या उत्सवातून आदिवासी संस्कृतीमधील पारंपरिक कलांचं दर्शन घडतं. विशेष म्हणजे आदिवासी समाजानं त्यांच्या पूर्वजांची परंपरा जपण्याचा व त्यांच्या देवाची सेवा करण्याचा उद्देश या उत्सवामागे आहे. उत्सव यशस्वी करण्यासाठी कणाशीचे माजी सरपंच बंडू पवार, कैलास गायकवाड, रमेश पवार, काशीनाथ खैरे, महेंद्र खरे, अंबर मोरे, दत्तू जाधव, गंगाधर पालवी, भाऊराव पालवे, अशोक भोई, प्रकाश कांबळे, शांताराम बर्डे, दत्ता झिरवाल, अनिल भोळे, बबलेश लांडगे यांसह ग्रामस्थांनी मोलाचं योगदान दिले. उत्सवाच्या आयोजकांनी पंचक्रोशीतील नागरिकांना या पारंपरिक सोहळ्यात सहभागी होण्याचं आवाहन केलंय. हा उत्सव केवळ धार्मिक कार्यक्रम नसून आदिवासी बांधवांच्या परंपरा, संस्कृती आणि सामूहिक एकतेचा उत्सव आहे. डोंगऱ्यादेव उत्सवातून आदिवासी समाजाच्या प्राचीन परंपरांचा वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न केला जातो. पावरी नृत्य, जागरण आणि देवकथा यांसारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे तरुण पिढीला या परंपरांचा परिचय होतोय. उत्सवाच्या निमित्तानं संपूर्ण पंचक्रोशीत उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. डोंगरादेवाच्या जयघोषानं परिसर दुमदुमला असून आदिवासी समाजाच्या पारंपरिक कलांचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिक सहभागी होत आहेत. महाराष्ट्र
डोंगऱ्यादेव कणाशी येथे आजपासून सुरुवात झालेली आहे. डोंगऱ्यादेव हा 5 वर्षातून आमचा सण आहे, तो पारंपरिक सण आहे आणि आजपासून सुरुवात झाल्यामुळं त्याची सांगता ही 10 दिवसातून 12 दिवसातून होते. आमच्या माय मावल्या मावल्या सर्वांसर्व उपास पकडतात आणि ते इथं कार्यक्रम थाळ गाणार, पावरकर, चोख्या असा कार्यक्रम आमचा असतो आणि आमची सांगता 12 ते 10 दिवसानंतर होते. आम्ही गावोगाव खेडेपाडे जाऊन आणि आम्ही जोगा मागतो आणि उपास करतो आणि शेवटच्या दिवशी भंडारा करतो आणि कार्यक्रमाची सांगता करतो.